31साठी हा बघ असा पुलाव बनवलेला आम्ही आणि पॅटीस आहे आणि पनीरची भाजी आहे.
आता एवढं.
चेक कर. हा काय आहे? आणि आमच्या फॅमिलीकडनं सगळ्यांना बोला बाबू नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, मी सागर डांगे, कोकणचा राजा 1882 यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे 31 आणि वर्षाचा हा शेवटचा दिवस, म्हणजे शेवटचेच काही तास बाकी आहे. तर उद्यापासून नवीन वर्ष चालू होत आहे 2025. तर आज आपल्याला आईकडे जायचं आहे 31साठी. तर आईने हृदयासाठी काही स्पेशल खायला आणलेलं आहे आणि आमच्यासाठी बनवलेलं आहे. तर आम्ही घरातच 31 म्हणजे साजरा करणार आहे, म्हणजे खाण्यासाठी. तसं चला पहिलं जाऊया आपण आईकडे आणि आईला नवीन वर्षाच्या शुभेच्छा पण देऊया, म्हणजे येणाऱ्या. आणि त्याच्याचबरोबर आईने आपल्याला काय काय बनवलं आहे ते पण बघूया. आणि हृदयासाठी स्पेशल आहे. तुला काय वाटते हृदय काय असणार आईकडे आज? फ्रेंच फ्राईज आहे. तर मला माहीत नाही काय बनवलं आहे, पण हृदयाला बोलते की आईने तिच्यासाठी फ्रेंच फ्राईज आणलं आहे. तर बघूया हृदयाचं खरं होतं आहे का. तर हृदय गेले आता खाली, मैत्रिणीला भेटायला गेले आहे. तर आता तुम्ही विचार करत असाल की आईकडे कुठे, तर आम्ही आज आता आलो आहे, आम्ही रेंटवर आलेलो आहे. 2 महिने आता कंप्लीट होतील आणि जवळच आहे आई, 5 मिनिटाच्या अंतरावरच राहायला आहे. तर म्हणजे त्या साईडला माझा भाऊ राहतो आणि इथे मी राहतो. तर सण वगैरे काही असलं वगैरे तर आम्ही सगळेजण एकत्र येतो. तसंच आता आम्ही म्हणजे घरी आईने काहीतरी बनवलेलं आहे ना, त्याच्यामुळे आईने फोन करून सांगितलं की तुम्ही आज तिथेच या. तर सरप्राईज आहे हृदयासाठी आणि सगळ्यांसाठी. तर चला मग आपण डायरेक्ट जाऊ आपल्या आईकडे 5 मिनिटात. तर आपण आलो आहे आता आईकडे आणि श्रिया आहे बघा, खूप दिवसांनी श्रिया दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर बघूया आता आईने काय आपल्याला सरप्राईज दिलंय. कोणी सरप्राईज देणार आहे? आबा आकाश सरप्राईज देणार आहे हृदयाला. हां, तर बघूया आता काय सरप्राईज आपल्याला थोड्या वेळातच आपल्याला कळेल. तर श्रिया इथे खेळते आहे आणि आई आहे. तर आपण आईकडे आता बघूया आपल्यासाठी काय आणलंय. आपल्यासाठी केलेलं आहे पॅटीस केलेलं आहे आणि पनीरची भाजी. आणि हा कुठचा भात आहे?
हा काय ग? मटार भात.
मटार. हा, तर असा 31चा हे केलेलं आहे, बेत केलेलं आहे.
अजून यायचंय सामान.
हा, तर लहान मुलांसाठी स्पेशल आहे ते, थोड्या वेळात आता ऑनलाईन येईल. 31साठी हा बघ असा पुलाव बनवलेला आम्ही आणि पॅटीस आहे आणि पनीरची भाजी आहे. तर ही आपली डिश आहे बघा. तर मस्त असं आम्ही 31 घरीच आम्ही असं हे करतो, बनवतो. आणि हे आपल्या लहान मुलांसाठी स्पेशल येणार आहे, ते आकाशने मागवलेलं आहे. तर आता काय आम्ही सांगत नाही त्यांना, कारण का त्यांना सरप्राईज देणार आहे. तर असं हे आईकडे आम्ही बनवलेलं आहे, म्हणजे योगिताने आणि आईने असं हे सगळं बेत ठेवलेलं आहे. तर चला आता आपण एक खाऊया तिथपर्यंत. त्याच्यानंतर अजून 10 मिनिटं लागतील, आम्ही बघितलं ऑनलाईन, तर 10 मिनिटं लागतील. त्याच्यानंतरला मग ह्यांना सरप्राईज भेटेल. पण ते सरप्राईज काय असेल ते मी तुम्हाला दाखवतो. आता आपण पॅटीस खाऊन बघूया.
हा हा, तिला नको आहे. तर या दोघांसाठी आता सरप्राईज आलेलं आहे. तर आई घेऊन येते. तर आई काय आणलंय त्यांच्या, त्यांनाच ओपन करायला दे मग.
त्यांना ओपन करा.
हां, त्यांनाच ओपन करायला दे, बघूया. हां, तो ओपन करा, बघूया यांच्या काय आणलंय आईने. हळू करा. हां, हळूहळू कर.
हेच स्टेपलर.
हां, करा, ओपन करा. हां, थांबा, थोडा मदत करूया आपण.
स्टेपलर जरा हेल्प कर.
आई जरा हे कर, आई मदत कर कर. पिन असेल बघा.
स्टेपलर.
हळू हळू. थांब ऋतू, एक मिनिट थांब. <laughs> घाई करतात हे दोघं. आरामात, घाई नाही करायची. हा, दे त्यांना, काढून दे. हा, आणि अजून आहे पॅकिंग. दोन थांबा, अगोदर नको, जरा थांबा. ते दोघं जण ओपन कर आता, हळू ओपन कर. तृप्तीच ते हे काढून दे. थांब ऋतू, हा काढ. तर बघ यांच्यासाठी काय सरप्राईज आहे. हा, तो पण ओपन करून दे. तर काय आहे चेक कर.
आता एवढं.
हा, हो हो, काय आहे श्रिया? श्रिया काय आहे? जोरात बोल. श्रिया काय आहे? आवडलं तुला? हा ऋतू काय आहे?
ज्याला त्यांना आवडत नाही त्याला ते
काय आहे?
जाऊ दे.
हा, तुला कुठचं हे पाहिजे? हा, हे तिला दे. तुला प्लेन पाहिजे ना ऋतू?
नाही नाही, मिक्स कर दोघांचे रे.
हा, नाही नाही, ती नाही खाय. हा हा, तर दोघांनी आवडलं तुम्हाला?
उदय.
आईला thank you बोला, जोरात बोला. हा, आईला पप्पी द्या. आई खाली, आई खालीच आहे. हा हा हा, पप्पी द्या आईला. हा, तर आईनी खास त्यांच्यासाठी 31 साठी मागवलेलं. तर चला आता पटापट खाऊन घ्या तुम्ही, आणि त्याच्यानंतरला आपण जायचं आपल्याला फिरायला. हा, तर हे पटापट आता खाऊन घेऊन दे त्यांना. त्याच्यानंतरला मग आपण आता कुठे फिरायला जायचं आहे तो मग प्लॅन करूया. तर आम्ही नेक्स्ट प्लॅनिंग हा शिवाजी पार्कला आलेलो आहे आम्ही फिरायला, मैदानाच्या इथे. तर आमची पूर्ण फॅमिली आलेली आहे या साईडला. तर आज 12 वाजेपर्यंत आपण फिरणार आहे आणि आज फुल एकदम मजा करणार आहे. आमचे किल्ले पिल्ले इकडे चाललेले आहे. सगळं धूळ आहे की हे धुकं पडले. त्या अगोदरच हे फटाके वाजवायला चालू केलेले.
नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आता. काही एक म्हणजे आता मोजून अर्धा तास राहिलेला आहे फक्त. तर तिथपर्यंत आपण थोडा वेळ फिरूया. आम्ही आता मैदानात आलेलो होतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथे, आणि आपण मंदिराच्या इथे चाललेलो. मंदिराच्या इथे खूप गर्दी आहे अजून पण. मंदिर चालू आहे, 11:30 तर होत आलेले आहे. आणि या साईडला पूर्ण जत्रा भरलेली आहे बघा. जत्रा म्हणजे असंच, म्हणजे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी वगैरे, आणि फॅमिली घेऊन अर्धे जण आलेले आहे फिरायला आणि आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. चला रे, आपण गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं हे ठरवलंय म्हणून सगळेजण चाललेले आहे बघ. एका साईडला आपण चप्पल काढून ठेवूया, या साईडला.
ठीक आहे, चालेल.
त्या दोघांचा इथे डान्स चाललेला आहे, म्हणजे आता पूर्ण मजा करतात आहे जीवाजी बघा. डान्स एका विद्या डान्स शिकवते श्रेयाला. हां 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 या. तर चला आता पुढे बघूया आपण कुठे जायचं आहे. आता आम्ही समुद्र कीर्ती कॉलेजच्या इथे आलेलो आहे आणि मोजून आता 10 मिनिटं आहेत. तर 10 मिनिटानंतर आता पूर्ण सिलिंगची लाईट गेलेली आहे. तुम्हाला दाखवतो बघा, पूर्ण सिलिंगची लाईट गेलेली आहे. तर आता फटाके बघूया फोडतात का, कारण का दरवर्षी फोडतात. तर ह्यावेळी आपण बरोबर टायमिंगवर आलेलो आहे आणि हृदया श्रेया त्याचाच आनंद घेण्यासाठी समुद्राच्या इथे आलेलो आहे ना भाऊ. हां, समुद्राला भरती बघा केवढी आली. तर अजून वाढत वाढत जाईल अमावस्या असल्यामुळे. तर एवढं आपण बघून परत आता आपण मग घरी जाऊया. आपण पहिली वाट बघूया की फटाके फुटतील. खूप छान इथे हे असं असं फटाके फुटण्याचं. ते बोलत होती सोमवारी अमावस्या संपलेली आहे, पण ते मला वाटलं की आज अमावस्या आहे की काय, तर सोमवारी अमावस्या संपले. तरी पण त्या भरतीचा पाणी तुम्हाला माहिती आहे की 2 दिवस जास्तच असते हायटाईड पूर्ण समुद्राला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आम्हाला. आणि आमच्या फॅमिलीकडनं सगळ्यांना बोला बाबू नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चला बाय बाय कर. Happy new year. हां, आईला कर, आईला केलं. हां, श्रेयाला कर, श्रेयाला, श्रेयाला happy new year, happy new year Shreya, happy new year. हां हां हां.
हां, तर सगळ्यांना आपण हॅपी न्यू इयर केलेलं आहे.
झोपायचे उद्या जर.